अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. जय जय swami samarth. नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष आता चालूच झालेला आहे. तर या पितृपक्षात आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी अतिशय सोपा आणि साधा आपल्याला एक उपाय करायचा आहे. अनेक उपाय करून देखील आपल्यातील पितृदोष नष्ट होत नाही व आपल्या घरात प्रगती देखील होत नाही. तर यासाठी हा पंधरवडा अतिशय महत्त्वाचा ठरतो. तर या पितृपंधरवड्यात आपण एक अतिशय सोपा आणि साधा उपाय आपल्याला अगदी सहज जमेल असा एक उपाय आपण आज करायचा आहे. तर हा उपाय कोणता? हा उपाय आपण आपल्या एका घरातील एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा, कधी लावायचा आणि दिवा लावताना काय नियम पाळायचे याबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. हे कार्य जर तुम्ही केले तर नक्कीच तुमची पितृदोषापासून मुक्ती होईल व पितृदोष आपल्यात राहणार नाही व आपली घराची देखील प्रगती होईल. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की हा दिवा आपण कसा कुठे लावायचा. पितृपक्षात जर आपण या ठिकाणी दिवा लावला तर आपल्या घरात पितृ आशीर्वाद देतात व त्यांची कृपादृष्टी देखील आपल्यावर राहते. आजपासून सुरू होणाऱ्या या पितृपंधरवड्यात 15 दिवसात पितृ आपल्या घराजवळ, घराबाहेर किंवा आपल्या घरातील व्यक्तींच्या आजूबाजूला वावरत असतात. आपले पूर्वज या काळात कोणत्या ना कोणत्या रूपाने पृथ्वीवर येत असतात. म्हणून या काळात जर आपल्या घरात काही मुंग्या झाल्या का आपल्या दारात कोणी प्राणी आला किंवा कोणी व्यक्ती आल्या तर त्याला अजिबात अपमानास्पद बोलायचं नाही, प्राण्यांना अजिबात मारायचं नाही किंवा हकलवून देखील लावायचं नाही. आपल्या यथाशक्तीनुसार आपण त्या व्यक्तीला आपण अन्नदान, पाणीदान करायचं आहे. तसेच मुंग्या वगैरे झाल्या तर त्यांना देखील पावडर घालून मारायचं नाही, तर त्यांना देखील आपण थोडीशी साखर द्यायची आहे. त्याचप्रमाणे कुत्रं मांजर वगैरे आलं तरी आपण थोडीशी चपाती अगर इतर कोणताही पदार्थ थोडा तरी द्यायचा आहे, कारण का आपले पूर्वज कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही. आपण असे केल्याने आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी हे 15 दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे जर आपल्यावर देव कोपले तर आपण त्या देवांना प्रसन्न करून घेऊ शकतो. आपले पितृ जर नाराज झाले तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. आता पाहताच अनेक घरात सारखे सारखे आजारपण येते, नोकरीत अडचणी येतात, त्याचप्रमाणे कोणत्याही कामात यश येत नाही, मुलाबाळांमध्ये प्रगती होत नाही, प्रत्येक गोष्टीत अडचणी येतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की ही पितृदोषाची लक्षणे आहेत. तर हा पितृदोष लागू नये म्हणून आपण घरातील एका दिशेला आपण दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना आपण नेहमी सकारात्मक विचार करतच दिवा लावायचा आहे. कोणत्याही निगेटिव्ह गोष्टी मनात ठेवून अगर कोणत्याही प्रकारचे भीती मनात ठेवून हा दिवा आपण लावायचा नाही. अगदी सकारात्मक विचार करायचा आणि घरातील कोणतीही व्यक्ती हा दिवा लावू शकतो.
आपण आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य करत असताना किंवा कोणतीही पूजा करत असताना आपण दिवापूजनाने या कार्याची सुरुवात करत असतो, कारण दिवापूजन केल्याने आपल्या घरात सकारात्मक वातावरण राहते व निगेटिव्हिटी निघून जाते, आपल्या आयुष्यात प्रकाशमय वातावरण निर्माण होते. त्यामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, त्याचप्रमाणे आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो. तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. तर आता आपण पाहूया हा दिवा आपण कुठे व कसा लावायचा आणि कोणत्या दिशेला लावायचा. तर हा दिवा आपण या 15 दिवसात रोजच्या रोज लावायचा आहे. हा दिवा आपण आजपासूनच म्हणजे 18 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबर सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा दिवा आपण लावू शकतो. हा दिवा आपल्या घरातील स्त्री पुरुष दोघेही लावू शकतात. हा दिवा आता कुठल्या टायमिंगला लावायचा, तर हा दिवा आपण संध्याकाळीच लावायचा आहे. संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत आपण कधीही हा दिवा लावू शकतो. तर हा दिवा आपण आता कोणता लावायचा, तर हा दिवा आपण कणकेचा लावू शकतो, तांब्या पितळेचा लावू शकतो, चांदीचा लावू शकतो. आपल्या घरात जो काही दिवा अवेलेबल असेल तर तो दिवा आपण लावू शकतो. तुम्ही जर कणकेचा दिवा लावणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की कणिक मळताना आपण त्यात मीठ घालायचं नाही. हा दिवा आपण रोज संध्याकाळी लावायचा आहे. तर ह्या दिव्यात आपण आता कोणतं तेल घालायचं किंवा काय घालायचं, तर या दिव्यात आपण मोहरीचंच तेल घालायचं आहे. जर तुम्हाला मोहरीचं तेल मिळालं नाही तर तूप घालायचं आहे. मोहरीचं तेल किंवा तूप घालून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत, कारण का पितृपक्षात नेहमी काळ्या तिळाने तर्पण केले जाते व काळे तीळ अर्पण केल्याने आपण आपली सेवा आपल्या पितृजांपर्यंत लवकरात लवकर पोहोचते व आपल्याला पितरांचे आशीर्वाद देखील मिळतात. आता हा दिवा आपण कसा ठेवायचा, तर हा दिवा आपण तांदूळाच्या अक्षतावर ठेवायचा किंवा मग आपण विड्याचं पान किंवा आंब्याच्या पानावर किंवा एखाद्या वाटीत हा दिवा आपण प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिवा असाच खाली ठेवायचा नाही. आणि हा दिवा आता कोठे लावायचा, तर हा दिवा आपण दक्षिण दिशेला लावायचा आहे, म्हणजे दिव्याची वात दक्षिण दिशेला असली पाहिजे. अशा प्रकारे आपण हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जागा नसेल तर तुम्ही गॅलरीत हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड ठेवून लावू शकता किंवा मग खिडकीत सुद्धा तुम्ही दक्षिण दिशेला तोंड ठेवून लावू शकता. तर हा दिवा आपण ठेवल्यानंतर पहिल्यांदा दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. आणि नमस्कार केल्यानंतर हे करत असताना आपले तोंड देखील दक्षिण दिशेलाच असले पाहिजे आणि दिव्याचे तोंड देखील दक्षिण दिशेलाच असले पाहिजे. दिवा प्रज्वलित करून आपण आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांना नमस्कार करायचा आहे आणि पितरांना आपण प्रार्थना करायची आहे.
आज आम्ही जे काही आहोत, आमची जी काही प्रगती झालेली आहे ती तुमच्याच कृपा आशीर्वादामुळे आमची प्रगती झालेली आहे. आमची वंशवाढ झाली आहे ती देखील तुमच्या कृपा आशीर्वादाने झालेली आहे. तर तुमची कृपादृष्टी आमच्यावर, आमच्या घरावर व आमच्या मुलांबाळावर राहू दे व तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळू देत. तुमचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर असाच राहू दे, अशी आपण पितरांना प्रार्थना करायची आहे व मनापासून नमस्कार करायचा आहे. तर मैत्रिणींनो, यानंतर हा दिवा तर आपण लावायचाच आहे. तर यानंतर आपण या पितृपक्षात आणखीन कोठे कोठे दिवे लावू शकतो जेणेकरून माता लक्ष्मीचा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. तर हा दिवा लावायचाच आहे, पण आपल्याला वेळ असेल किंवा आपल्याला शक्य झालं तर आपण पिंपळाच्या झाडाखाली देखील एक तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा देखील आपण संध्याकाळीच लावायचा आहे, कारण का पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मींचे आशीर्वाद देखील मिळतात व आपल्या घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात व आपल्या मुलाबाळांची देखील प्रगती होते. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली देखील लावू शकता. हा देखील आपण आधीप्रमाणेच लावायचा आहे. हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षता किंवा मग विड्याचं पान किंवा मग आंब्याच्या पानावर हा दिवा देखील आपण प्रज्वलित करून लावायचा आहे आणि नमस्कार करून आशीर्वादासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या ठिकाण म्हणजे आपण आपलं मेन प्रवेशद्वार. तर या 15 दिवसात आपण आपल्या मेन प्रवेशद्वाराजवळ देखील एक दिवा लावू शकतो. तर हा दिवा देखील आपण आधीप्रमाणेच लावायचा आहे. मेन प्रवेशद्वाराजवळ का, तर मेन प्रवेशद्वाराजवळ आपल्या घरातून कोणीही येत असताना प्रवेशद्वारातून येत असतं, त्यामुळं अनेक वेळा निगेटिव्हिटी आपल्या घरात येते. त्यामुळे आपण या ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिवाच्या प्रज्वलित प्रकाशामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी व आपल्या घरात येणारी निगेटिव्हिटी देखील दूर होते व आपल्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहते. त्यामुळे आपण मेन प्रवेशद्वाराजवळ देखील एक दिवा लावू शकतो. आता तिसरं ठिकाण म्हणजे आपलं किचन. आपल्या किचनमध्ये देखील माता अन्नपूर्णा व माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी देखील एक दिवा लावू शकतो. तर हा दिवा आपण कुठे लावायचा, तर किचनमध्ये आपण एका कोपऱ्यात हा दिवा लावू शकतो किंवा मग हा दिवा आपण जिथे पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणी आपण हा दिवा प्रज्वलित करू शकतो. ज्या ठिकाणी आपण पाण्याची भांडी ठेवतो किंवा मग फिल्टर वगैरे असेल तर अशा ठिकाणी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा आपण गॅस कट्ट्यावर देखील हा दिवा प्रज्वलित करू शकतो. तर हा दिवा आपण संध्याकाळी 6 ते 9च्या दरम्यान प्रज्वलित करायचा आहे आणि आपण आपल्या पितरांजवळ प्रार्थना करायची आहे. मैत्रिणींनो, ही अतिशय सोपी सेवा आहे, त्यामुळे आपण ही सेवा नक्कीच करायची आहे. पितृपंधरवड्यात ही सेवा केल्याने आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील, आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाईल व आपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरातील आर्थिक अडचणी देखील निघून जातील व मुलाबाळांमध्ये देखील प्रगती होईल. तर ही अतिशय सोपी साधी सेवा नक्कीच या 15 दिवसात करा, त्यामुळे आपल्यात नक्कीच बदल होतील, नक्कीच फरक पडेल. ही सेवा अतिशय सोपी असली तरी देखील ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे, तर आपण ही सेवा नक्की करावी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.